shriswamisamarth. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. श्रीमंत होणे कोणाला आवडणार नाही? श्रीमंत होण्याची अपेक्षा सर्वांनाच असते. तर आज श्रीमंत होण्याची लक्षणे आपण पाहणार आहोत. तुमच्यामध्ये अशी लक्षणं दिसली की समजावं तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. तुमचं नशीब कधी उजळेल याचं उत्तर आमच्याकडे आहे. जेव्हा तुम्हाला चांगले दिवस येणार असतील किंवा तुम्ही श्रीमंत होणार असाल तेव्हा तुमच्या सभोवतालच्या वातावरणात काही चांगले बदल दिसू लागतात आणि काही चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात. श्रीमंत होण्याची लक्षणे कोणती आहेत ते जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मदतीचा हात भेटणार आहे. आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीची श्रीमंत होण्याची इच्छा असते. प्रत्येकाला श्रीमंत व्हावे आणि जगातील सर्व सुखसोयी मिळाव्यात असे वाटते. लोकांनी आपल्याला ओळखावे आणि लोकांनी आपल्याला ओळखले पाहिजे. आपले नाव जगात मोठे व्हावे. पण प्रत्येकाचे नशीब वेळ आल्यावरच उजळते. पण तुमचं नशीब कधी उजळेल याचं उत्तर आमच्याकडे आहे. जेव्हा तुम्हाला चांगले दिवस येणार असतील किंवा तुम्ही श्रीमंत होणार असाल तेव्हा तुमच्या सभोवतालच्या वातावरणात काही चांगले बदल दिसू लागतात आणि काही चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात. श्रीमंत होण्याची लक्षणे कोणती आहेत ते जाणून घेऊयात. तुम्हाला घरात अचानक काळ्या मुंग्या एका रेषेत चालताना आढळून आल्या तर, तसेच त्या खाद्यपदार्थांवर दिसून आल्या तर हा शुभ संकेत आहे असे समजून जा. समजून जा की लक्ष्मीची कृपा होणार आहे. पक्षी किंवा कबुतरासारखे छोटे आणि गोंडस दिसणारे पक्षी तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी आपले घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. हे घरटे पूर्व किंवा उत्तर दिशेला केले असेल तर ते अधिक शुभ असते. सकाळी तुमच्या दारात एखादी गाय येऊन ओरडत असेल तर ती देवाची कृपा समजावी आणि गायीला पोळी किंवा चारा खाऊ घालून निरोप द्यावा, म्हणजे देवी लक्ष्मी स्वतः येऊन तुमचे भाग्य उजळते. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप खूप घनदाट आणि हिरवे झाले असेल तर आता तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी येईल असा विश्वास ठेवावा. एखाद्या दिवशी जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा सरडा दिसला तर समजावे तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. सकाळी घरातून ऑफिसला जाताना जर तुम्हाला पाच दिवस रोज कोणीतरी झाडू मारताना दिसले, म्हणजेच झाडून काढताना, तर समजून घ्या की आता तुमचे सर्व संकट दूर होणार आहे. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर होणार आहे. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील धनाच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच पैसे तुमच्याकडेही येतील. पैसा येण्याची खूप काही लक्षणे अजूनही आहेत. समजा रस्त्यावर जाताना आपल्याला दहा रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये अशी पैशाची नोट किंवा बंडल जरी सापडले तरी समजून जा की लवकरच आपण धनवान होणार आहोत, आपण खरंच श्रीमंत होणार आहोत आणि पैसे सापडणे हे खरंच श्रीमंतीचे लक्षण आहे. यामुळे कोणत्याही व्यक्तीवर जर आर्थिक संकट असेल तर त्याच्यावरील ते संकट दूर होऊन त्याला आर्थिक संकटापासून मुक्तता मिळण्यास मदत होते. काही लोक म्हणतात की पैसा येताना काही गोष्टी घडतात. आर्थिक समृद्धी येण्याची व्यवहारिक ही काही लक्षणे आहेत. आयुष्यभर पैसा टिकत नसे, पण अलीकडे बचत होऊ लागली आहे. कामात अचानक चांगली संधी मिळते. प्रमोशन किंवा नवीन व्यवसाय उभा केला जाऊ शकतो. लोकांकडून तुमचं कौतुक होऊ लागतं. नेटवर्क वाढतं. आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता देखील वाढते. हळूहळू कर्ज कमी होऊ लागतं. घरात लक्ष्मीचं वास्तव्य वाढू लागतं. घर शांत, स्वच्छ वाटतं. स्वप्नात पैशाचे, सोन्याचे चिन्ह दिसणं, पक्षी, प्राणी जवळ येणे, विशेषतः गाय, मांजर किंवा पिंपळाचं झाड घराजवळ वाढणं, अचानक एखादी वस्तू, नाणं सापडणं. घरामध्ये धनलाभ होण्यासाठी मुख्यतः महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते. तिच्यासोबत इतर काही देवतांची सुद्धा पूजा केली जाते, जेणेकरून घरात समृद्धी, सुख, शांती आणि पैशाचं स्थैर्य टिकून राहतं. धनलाभासाठी पूजल्या जाणाऱ्या प्रमुख देवता म्हणजेच महालक्ष्मी देवी, धन, वैभव आणि समृद्धीची देवी म्हणजेच महालक्ष्मी देवी. महालक्ष्मी देवीसाठी ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र देखील म्हटला जातो. कुबेर देव देवांचा कोषाध्यक्ष म्हणून कुबेर देवाची ओळख आहे. धनाच्या सुरक्षिततेसाठी कुबेर देवाचा सुद्धा मंत्र म्हटला जातो. लक्ष्मीपूजनासोबत कुबेराची सुद्धा पूजा केल्याने धन स्थायिक राहतं. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये नमः. गणपती बाप्पा कोणतीही पूजा सुरू करण्यापूर्वी प्रथम गणेश पूजन आवश्यक असतं. त्यामुळे आयुष्यातील अडथळे दूर होऊन मार्ग सुखकर होतो. त्यासाठी मंत्र आहे ओम गम गणपतये नमः. तसेच संतोषी मातेचा सुद्धा मंत्र आहे. समाधान आणि अन्न धनासाठी पूजली जाते. शुक्रवारचे व्रत उपवास केला जातो. गूळ आणि चणे यांचा नैवेद्य सुद्धा दिला जातो. अन्नपूर्णा देवी अन्न, धन आणि कुटुंबातील भरभराटीसाठी पूजली जाते. घरात धनलाभासाठी काही खास गोष्टी सुद्धा केल्या जातात. तुळशीचे रोप घरात असणे, घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असणे, रोज संध्याकाळी दीप लावणे म्हणजेच देवाला दिवा लावणे, तो म्हणजे तुपाचा किंवा तेलाचा. रोज सायंकाळी तुळशीपुढे आणि देवापुढे दिवा लावणे. स्वच्छता आणि सकारात्मकता नेहमी घरामध्ये ठेवणे. शांतता देखील घरामध्ये ठेवणे तेही तितकेच महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.